शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो आहोत की ओमानजवळ पोहोचलेलं असना चक्रीवादळ आता वेलमार्क लो प्रेशरमध्ये कन्व्हर्ट झालेलं आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिप्रेशन आता पुन्हा एकदा वेलमार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाबात रूपांतरित झालं असून सध्या त्याचं केंद्र विदर्भामध्ये आहे. विदर्भातून पुढील मार्ग हवामान खात्याने दाखवलेला नाही, याचा अर्थ आता ते महाराष्ट्रावरच विरून जाण्याची शक्यता आहे. वादळाचा प्रभाव संपलेला आहे. वेलमार्क लो प्रेशरमध्ये ते आता कन्व्हर्ट झालेलं आहे. त्यामुळे असना चक्रीवादळाचाही मार्ग पुढील आता संपलेला आहे, याचाच अर्थ तेही आता विरून जाण्याची शक्यता आहे. तीव्र कमी दाबाचं क्षेत्र जरी विदर्भावर दाखवलं जात असलं तरी आता महाराष्ट्राच्या उत्तरेला आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव सरकलेला आहे आणि त्याचबरोबर गुजरातवरही याचा प्रभाव सरकला असल्यामुळे महाराष्ट्रातील दक्षिणी भागातून म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, धाराशिव या काही भागात किंवा चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यातून याचा प्रभाव आता कमी झाला आहे. प्रभाव मात्र बीडपासून पुढे आहे. आपण GFS मॉडेलचा जर अंदाज बघितला तर पश्चिम विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये उद्या 3 तारखेला पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल. स्थानिक वातावरणाची शक्यता मराठवाडा, विदर्भ, कोकणात राहील. मात्र 5 तारखेला कोकण किनारपट्टी, पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. स्कायमेटच्या अंदाजानुसार उद्या उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि पश्चिम विदर्भ या ठिकाणी थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पावसात जोर कमी होईल. पुन्हा विदर्भ आणि कोकण अशी ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता 4 तारखेला आहे. पावसाचा जोर कमी होईल. पुन्हा एकदा 5 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये किंवा कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम सरी या दरम्यान होऊ शकतात. आपण एकूणच असं बघितलं की हिंगोली जिल्ह्यामध्ये किंवा परभणीच्या काही भागामध्ये, नांदेडच्या काही भागामध्ये सुरुवातीपासून आणि यवतमाळच्याही काही भागामध्ये, बीडचाही बराच भाग हा कमी पावसाचा होता. बऱ्याच ठिकाणी नद्यांना पूर आलेले नव्हते, पाझर तलाव भरलेले नव्हते. या भागात असा पाऊस झाला की त्यांनी 24 ते 36 तासामध्ये त्या ठिकाणचं चित्र पूर्ण बदलून टाकलं. त्यामुळे अशा प्रकारचे पाऊस साधारण मान्सूनच्या उतरणीच्या काळात होत असतात आणि त्याचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला होता. ECMWF मॉडेलचाही अंदाज तोच आहे. पश्चिम विदर्भ, पूर्व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, हलकं कोकण असाच पावसाळी अंदाज उद्याचा आहे. 4 तारखेला वादळी प्रभाव संपणार आहे, परंतु विदर्भ मराठवाड्यात स्थानिक वातावरण राहू शकतं. 5 तारखेला देखील थोडं कोकण किनारपट्टीला आणि पूर्व विदर्भात पुन्हा एकदा हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र या दरम्यान म्हणजे 4 आणि 5 तारखेला महाराष्ट्रातील कमी दाबाचा प्रभाव संपलेला असेल. तसंही ते आता विरून जाण्याच्या स्थितीमध्ये आहे. जसंही डिप्रेशन भूभागावर आल्यानंतर त्याचा प्रभाव कमी झाला. साधारणपणे आपण बघतो की विदर्भावर त्याचा जरी हलका चक्राकार स्थितीच्या स्वरूपात प्रभाव असला तरी देखील त्याची तीव्रता आता बऱ्यापैकी कमी झाली आहे. तर महाराष्ट्रामध्ये 1004 हेक्टोपास्कलपर्यंत हवेचा दाब असल्यामुळे स्थानिक वातावरणास पोषक अशी परिस्थिती आहे. मात्र महाराष्ट्रावर आलेले डिप्रेशन आज रात्री विरून जाणार आहे. पश्चिम विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात थोडा प्रभाव उद्या राहील, अन्यथा याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. कोकण किनारपट्टी असेल किंवा वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड या परिसरात थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर, बीड आणि पुणे या दरम्यान देखील थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, जळगाव याही काही भागात विरळ पावसाचं वातावरण राहू शकतं, परंतु एकूणच पावसाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा स्थानिक स्वरूपातच राहील. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा आज रात्री विरून जाणार आहे. हलक्या चक्राकार स्थितीच्या स्वरूपामध्ये वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, चंद्रपूरच्या दरम्यान थोडं वातावरण अजून कमी दाबाचं आहे. एक हलकी चक्राकार स्थिती आहे, त्यामुळे आज रात्री किंवा उद्या थोडं वातावरण या भागात निर्माण होऊ शकतं, परंतु एकूणच 3 तारखेला याचा पूर्ण प्रभाव संपणार आहे. 4 तारखेलाही पावसाची बरीच उघडीप महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल. मात्र स्थानिक वातावरण असल्यामुळे आपण 4 तारखेला बघतो की थोडं विदर्भामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. सध्या आपण असं बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये आता बऱ्याच विभागात शेतकरी पावसाला कंटाळले आहेत आणि काही विभाग असे आहेत की ज्या विभागामध्ये अद्याप पावसाची प्रतीक्षा आहे, परंतु ज्या विभागात पावसाची प्रतीक्षा आहे त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. याचं कारण असं आहे की अजून सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा बराच काळ, या काळात अधूनमधून पाऊस येणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील उर्वरित भागातही पावसाची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.